नमस्कार मंडळी, मी पूनम. मी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की अर्धा किलोच्या प्रमाणात खुसखुशीत शंकरपाळी कशी बनवायची ते. हे प्रमाण जर तुम्ही घेतलं तर अचूक आणि कधीही न फसणारी शंकरपाळी तुम्ही बनवू शकाल. त्याआधी जर तुम्ही या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओलाही लाईक करायला अजिबात विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. अर्धा किलो शंकरपाळी बनवण्यासाठी मी इथे अर्धा किलो मैदा घेतलेला आहे. वाटीच्या प्रमाणात म्हणाल तर आपली जी जेवणाची वाटी असते ना, तर त्या चार वाट्या हा मैदा आहे. तर याच्यामध्ये मी आता चवीनुसार मीठ टाकते आहे आणि त्याच्यामध्येच विल वेलची आणि जायफळची पावडर या दोन गोष्टी मी चवीनुसार टाकून घेतलेल्या आहेत. आणि आता हे सगळं मिश्रण आता मी एकत्र करते. मीठ आणि वेलची पावडर पहिल्यांदा तुम्ही सगळ्या पिठामध्ये एकसारखी मिसळून घ्या आणि त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये बाकीच्या गोष्टी मिसळणार आहोत. तर याच्यासाठी प्रत्येकजण हे तूप वापरत असतं, पण आमच्या घरी तूप नाही वापरलं जात, तर हा डालडा म्हणतात आमच्या इकडे. तर हा डालडा मी तीच जेवणाची एक वाटी घेतलेली आहे आणि तेवढ्याच प्रमाणात एक वाटी पाणी घेतलेलं आहे आणि त्याच वाटीने मोजून एक वाटी मी साखर घेतलेली आहे. ज्या चार वाट्या आपण मैदा घेतलेला होता त्याचीच एक वाटी साखर, एक वाटी पाणी आणि एक वाटी डालडा असं हे सगळं साहित्य एकत्र करून मी असं गरम करून घेतलं. हे इतकंही उकळायचं नाही की त्याचा पाक बनेल, आपल्याला फक्त त्याच्यामधली साखर विरघळून घ्यायची आहे. साखर विरघळून घेतल्यानंतर हे मिश्रण अगदी थंड करून घ्यायचं. कडकडीत मोहन आपल्याला अजिबात शंकरपाळीत घालायचं नाही, त्याच्यामुळे शंकरपाळी तेलकट बनतात किंवा काही वेळेला त्याचं प्रमाण फसलं तर ते तेलामध्ये सुद्धा विरघळू शकतात. त्याच्यामुळे हे तिन्ही मिश्रण गरम करून घ्यायचं, ते थोडंसं थंड करून घ्यायचं आणि रूम टेम्परेचरला आल्यानंतर ते आपण या पिठामध्ये थोडं थोडं करून मिक्स करून घ्यायचं आहे. एवढ्या प्रमाणामध्ये अर्धा किलो मैदा व्यवस्थित मळला जातो, त्याच्यात एक्स्ट्राचं पाणी घालायची गरज अजिबात लागत नाही, कारण शंकरपाळीचं पीठ हे अगदी मऊही नसतं आणि एकदम कठीणही नसतं. जर तुम्ही हे पीठ अगदी कठीण मळलं तर लाटायला खूप त्रास होतो, त्यामुळं अगदी मीडियम साईजमध्येच आपल्याला ते मळून घ्यायचं आहे. अगदी घट्टही नाही आणि अगदी पातळही नाही. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही शंकरपाळ्याचं पीठ मळून घ्या. जर तुमच्या घरी अगदी जास्त गोड खात असतील तर साखरेचं प्रमाण थोडंसं तुम्ही वाढवू शकता किंवा डालड्याच्या ऐवजी तूप वापरू शकता. आमच्या घरी तूप खाणारी मेंबर्स खूप कमी आहेत, म्हणूनच आम्ही नेहमी शंकरपाळीमध्ये डालडा वापरतो. हे बघा, पिठामध्येच तुम्हाला दिसतंय की आत्ताच किती लेअर दिसत आहेत ते. अशा पद्धतीनं व्यवस्थित एकदम पीठ मळून घ्यायचं. पाच ते दहा मिनटं पीठ मळल्यानंतर दहा मिनटं ते पंधरा मिनटं त्याला एका साईडला ठेवून द्यायचं आणि आता आपल्याला शंकरपाळ्या लाटायला घ्यायच्या आहेत. त्याच्यासाठी मी पुन्हा ती कणिक घेतली आणि शंकरपाळ्याची कणिक अशा पद्धतीने पुन्हा एकदा मर्दून घेतली.
अर्ध्या किलोच्या शंकरपाळ्या खूप होतात आणि आता आपल्याला याचे छोटे छोटे गोळे करून असे लाटून घ्यायचे आहेत. शंकरपाळ्याची पीठ थोडेसे कठीण असतं, त्यामुळं जरासा लाटायला त्रास होतो. त्यासाठी आधीच कणिक मळताना अगदी लूजही मळायची नाही आणि एकदम घट्टही मळायची नाही. अशा पद्धतीनं कणिक मळून घ्यायची आणि अशी याची एकदम पातळ मोठी पोळी लाटून घ्यायची आहे. हे बघा, त्या गोळ्याची मी जेवढी शक्य होईल तेवढी पातळ अशी पोळी लाटून घेतलेली आहे आणि आता ती मी अशी रोल करते. असा रोल बनवायचा की त्याच्यामध्ये थोडाही गॅप राहता कामा नये. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही असा रोल बनवून घ्यायचा, म्हणजे शंकरपाळीला खूप जास्त लेअर सुटतात. आणि त्याच्यानंतर तो फोल्ड करून घ्यायचा आणि त्याची नंतर पुन्हा एकदा आपल्याला पाळी लाटून घ्यायची आहे. पीठ थोडंसं माझं कठीण झालेलं आहे, त्यामुळे मला थोडासा प्रॉब्लेम येतोय, पण त्याच्यासाठी तुम्ही अगदीही कठीण पीठ मळू नका आणि अगदीही लूज मळू नका. अशा पद्धतीनं पुन्हा एकदा आपल्याला शंकरपाळ्याची पारी मोठी लाटून घ्यायची आहे. आता मात्र ही शंकरपाळीची पोळी जाड लाटून घ्यायची, अजिबात पातळ लाटायची नाही. मगाशी आपल्याला रोल करायचा होता म्हणून ती पातळ लाटली गेली होती, पण आता शंकरपाळ्यांना भरपूर लेयर्स याव्यात म्हणून ती कमीत कमी एक सेंटीमीटर जाडी असणारी आपल्याला अशी पोळी जाड लाटून घ्यायची आहे. हे बघा, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे या पद्धतीनं छान जाड पोळी लाटून घ्यायची आणि त्याच्या कडेचे काठ जे वाकडे तिकडे झालेले असतात ते कट करून घ्यायचे. तुम्ही कधीही शंकरपाळ्या कट करताना चाकूचाच वापर करा. फिरकी वगैरे जी असते ज्यांनी आपण करंजा वगैरे करतो तर त्याचा वापर करू नका, कारण जर त्यानं आपण शंकरपाळ्यांना आकार दिला तर त्या जास्त फुगत नाहीत. त्यामुळे शक्यतो चा चाकूनीच अशा पद्धतीनं तुम्ही शंकरपाळ्या बनवून घ्यायच्या आहेत, जशा पद्धतीनं मी व्हिडिओमध्ये बनवल्यात. आता या शंकरपाळ्या बघा, तुम्हाला मी दाखवते, अगदी पातळही नाहीत आणि एकदम खूपही जाड नाहीत, मीडियम साईजमध्ये म्हणजे एक सेंटीमीटर एवढी थिकनेस असेल याची, एवढ्या पद्धतीनं मी अशा पद्धतीनं या शंकरपाळ्या लाटून घेतलेल्या आहेत. हे बघा, इथं मी दाखवतेय शंकरपाळ्याची थिकनेस केवढी आहे. अशा पद्धतीने तुम्ही शंकरपाळ्या लाटून घ्या आणि आता ते तळून घ्यायचे आहेत आपल्याला. तर त्याच्यासाठी एका गॅसवर मी तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल अगदी कडकडीत गरम करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये त्याच्यानंतरच आपल्याला या शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत. तेल गरम झालंय का हे बघण्यासाठी आपण त्याच्यामध्ये एक पहिल्यांदा शंकरपाळी टाकून द्यायची आणि ती फुलून वरती आली की त्याच्यानंतर अशा पद्धतीने आपण शंकरपाळ्या त्याच्यामध्ये टाकायच्या आहेत. अगदी जास्त टाकल्या गेल्या तरीही त्या वेगळ्या वेगळ्या होतात, तेलामध्ये त्या सुटतात, त्यामुळं काहीही प्रॉब्लेम नाही. फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायची की शंकरपाळ्या कधीही मंद आचेवरती भाजायच्या नाहीत आणि एकदा मोठ्या आचेवरतीही भाजायच्या नाहीत, त्या मीडियम फ्लेमवरती भाजायच्या, म्हणजे व्यवस्थित भाजल्या जातात. आतूनही व्यवस्थित भाजतात आणि वरूनही व्यवस्थित भाजल्या जातात. या भाजायला मीडियम गॅस असल्यामुळं थोडासा वेळ जातो, पण अगदी हलक्या हाताने हलवत हलवत आपल्याला याला पाच ते दहा मिनटं व्यवस्थित शेकून घ्यायचं आहे आणि जेव्हा त्याचा कलर बदलेल तेव्हा ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत. काही जण शंकरपाळ्याचं पीठ मळताना मैद्यामध्ये थोडासा रवाही वापरतात, कारण क्रिस्पीपणा यावा म्हणून. पण माझं असं मत आहे की रवा याच्यामध्ये अजिबात वापरायचा नाही. जर आपण याच्यामध्ये रवा वापरला तर शंकरपाळ्या ह्या थोड्याशा कठीण होतात. तर त्याच्यासाठी ही टीप आहे की तुम्ही रवा अजिबात वापरू नका, मैद्याच्या शंकरपाळ्या बनवा. आणि आणखी एक गोष्ट, जर याच्यापेक्षाही तुम्हाला चविष्ट अशी शंकरपाळी हवी असेल तर तुम्ही याच्यामध्ये आपल्याकडे जे पार्लेचं बिस्किट असते ना, तर ते पार्लेचं बिस्किट दुधामध्ये थोडंसं मिक्स करून घ्यायचं. एक चार ते पाच बिस्किटं अर्ध्या किलोच्या प्रमाणासाठी खूप होतात आणि तेही आपण या पिठामध्ये मळू शकतो, म्हणजे बिस्किटाची टेस्ट या शंकरपाळ्यांना येते. तशा पद्धतीने मी ही शंकरपाळ्या बनवणार आहे. पण आमच्या घरी खूप मेंबर्स असल्यामुळे प्रत्येकाची चॉईस वेगळी आहे, प्रत्येकाची आवड वेगळी आहे, म्हणून मी याच्यामध्ये टाकलेलं नाही. तर तुम्ही अशा पद्धतीनेही ट्राय करून बघू शकता. हे बघा, आता याचा कलर थोडासा चेंज झालेला आहे. अगदीही डार्क कलर होऊ द्यायचा नाही, कारण त्या पुन्हा जळल्यासारख्या दिसतात. तर अशा थोड्याशा लालसर रंग आला की त्यांना काढून घ्यायचं. हे बघा, अशा छान लालसर रंगापर्यंत आपल्याला या भाजून घ्यायच्या आहेत आणि त्याच्यानंतर काढून घ्यायच्या. शंकरपाळ्या कधीही काढल्यानंतर त्या थोडा वेळ थोड्याशा मऊच वाटतात, त्याच्यानंतर थोड्याशा थंड झाल्या की त्या अशा क्रिस्पी किंवा खुसखुशीत होतात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेललाही सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी समोरील बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओज लवकरच तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.